चला तर तुम्ही म्हणता नका, सतरंजी हातरून त्याच्यावर कागद हातरलाय, खोट वगैरे नाही, कडने असं ठेवले लाकडं ती, कारण की लागतात. स्वच्छ झाडून पुसून फरशी घेतली हो का. चला इकडं हो का, शाबू बटाटा पापडी उपवासाची होय बनवायची चालली आता.
हा.
ही शिजवायची चालली मस्त असं एवढं. शाबू बटाटा, बटाटा चांगला खिसला, शाबू रात्रीच भिजाय टाकला होता होय. आणि त्याच्या चालल्यात आता मस्त अशा पापड्या बनवायच्या. म्हणलं व्हिडिओ काढावा थोडाफार नॉर्मल. आता शिजायचं राहिले, शिजत आले. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं, आता फक्त भांडी घासायची आणि तेवढ्या पापड्या बनवून घ्यायच्या होय. शुभ्राला शाळेत सोडून यायची आहे, पण आता बघू काय होतंय कसं. तिचं सगळं आवरलं की मग नेईल, नाही आवरलं तर राहिलं. कसं वाटतंय बघायला छान असं मस्तपैकी. आता तुम्ही म्हणता ही शाबू बटाट्या पापड्या कशाला करताय, तर ऑर्डर आहे एका ताईसाहेबांची, त्यांना द्यायची आहे. एका ताईसाहेबांना 1 किलो, एका ताईसाहेबांना 2 किलो आणि एका ताईसाहेबांना 2 किलो. पण त्यांना म्हणलं आता थांबा, एवढं 2 किलो बनवतो एका ताईंचं. ती काही एकदम बनवता घालायला पटापट गरम गरम घालायला लागतं. आता आज एवढं बनवणार, उद्या अजून एवढं बनवणार, म्हणजे होईल. ज्यांना कोणाला टाकायचे नाही त्यांना खाट काय आणला नाही. ही सतरंजी मोठी आणि कागद मोठा असं हातरलं की बिनगुरी झालं मस्त असं. आता इकडं उघडं पडलंय पण घातले पापड्या घातल्या व्यवस्थित. आई सांगतील काय काय करायचं. तर बघा कशा होत्यात आपल्या पापड्या. चला हो का, कशा झाल्यात सांगा. इकडे येऊ नको बाबू. शाबू बटाट्याच्या पापड्या मस्तपैकी अशा. चला तर घालतो आधी गरम गरम. ती काय काय असतं गरम गरम घालावं लागतं होय. आणि मग नेवल्या येत नाही.
येत नाही, माघारी ती.
हा का. आधी घालतील मग तुम्हाला व्हिडिओत बोलून दावते. चला कशा वाटते ते. ऊन यायला लागलं आता त्याच्यावर, पलटायसारख्या व्हायला लागल्या. तर तुम्हाला दाखवते हो का. मस्त असा शाबू बटाट्याचं खीस. कशा वाटतात पापड्या आपल्या. ह्या पापड्या लय जाड पण नसतात घालायच्या आणि लय पातळ पण नसतात घालायच्या, अशा ठेवल्यात. लक्ष द्यायचं काम चाललंय आपलं. कशा वाटतात एवढ्याच झालं ते. आता अजून उद्या एकदम एवढं भगुल्या मोठ्या भगुल्या शिजवून घालायचं म्हणलं ना, मग थंड झालं की येत नाही. आणि जसं आळतं ना तसं घट्ट होतं बेसन घट, मग एवढं घट्ट नसतं ती, मापात असतं. म्हणून आज घातल्यात वाईस वाईस तरी हो का एवढ्या घातले ते तुम्हाला दाखवते. लय लय घातले ती पण. कागद आणि सतरंजी मोठी आहे. खट एक खट सहज झाला असेल. ही 2 खटाच्या आहेत, 2 खटाच्या म्हणजे सतरंजीचा अर्धा एक खट आणि पलीकडला एक खट. तर बघा कशा वाटतात आपल्या पापड्या. चला पलाटतात का बघू आपण आता.
पलटते ते व्हायचं अजून वाळल्या ना हो का. अखंड निघते का नाही तुम्हाला एक काढून दाखवली मी की अखंड निघते का नाही म्हणून. आता ह्या सगळ्या पापड्या थोड्या वेळ उन्हात ठेवायच्या 2 तास. शुभ्रा काय आपली घरी नाही, मला ठेवले ध्यान राखायला. असं पलटायचं, छान पलटतात, अखंड तुकडे वगैरे होत नाही. लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही, अशा मीडियम साईजच्या आहेत. आता ह्या तुम्हाला कशा दिसते ते ह्या वाळून बरोबर छानपैकी होत्यात आणि टेस्टला पण भारी लागतात. आपले 4 पापड्या, 2-4 वेपर्स, 2-4 शाबू बटाटे चकली तळलं की उपासाला आपल्याला खिचडी करायची गरजच नाही. एक टाइम होऊन जातो, भागून जातो ह्याच्यावर. तर ज्याला कोणाला घ्यायचंय ना त्यांनी आत्ताच घ्या, कारण की उन्हाळा संपल्यावर परत आपल्याला 4 आणि 4 8 महिने काही बनवता येत नाही, थंडी आणि पाऊस. उन्हाळा आता सुरू झालाय तोपर्यंतच घालायचं चाललंय. आणि ही आता ह्या पापड्या एकाच ताईसाहेबांच्या आहेत. त्या ताईसाहेबांना अजून 2 किलो पाहिजेत. आधी 2 किलो घेतले त्यांनी, परत अजून 2 किलो पाहिजेत, म्हणून ह्या बनवायच्या चालल्या ते. अजून चिप्स बनवायचेत आपल्याला बटाट्याचे, कुरडया करायच्या ते, अजून लय काम आहे. पण ही रोज सकाळ सकाळच बनवावं लागतं, म्हणजे दिवसभर वाळतं मस्त असं. तर बघा कशा वाटतात पापड्या. अजून उद्या पापड्या, चिप्स, काय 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 रोज एक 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 तुम्हाला आयटम बघायला भेटेल. आणि आता हे तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर मग तुम्हाला 4 दिवसात 8 दिवसात मिळेल, कारण की आता काल ऑर्डर आली त्या ताईंची, आता आज बनवल्या. आता ह्याला 2-4 दिवस मी माझ्याच घरी चांगलं वाळवणार मस्त अशा, आणि वाळवल्यानंतर ना तुम्हाला देणार, जेणेकरून तुम्ही डब्यात भरून ठेवलं आणि खायच्या टायमाला तळलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला वाळवायचं टेन्शन अजिबात देणार नाही. माझ्याकडे 2 दिवस जास्त ठेवणार आणि वाळवून देणार छानपैकी. तर बघा घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना बटाट्याचे वेपर्स, शाबू बटाट्याची पापडी, शाबू बटाटा चकली, कुरडया, तांदळाची पापडी, सांडगे, सगळं तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवून भेटेल. आणि प्युअर प्युअर म्हणजे सगळं गावरान पद्धत आपली वापरली तशी. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. ही घालताना काय व्हिडिओ काढायला जमला नाही, गरम गरमच करावं लागतं, तरी मी थोडं शॉर्टकटमध्ये दावलंय तुम्हाला आईने घालताना. आणि मग आता म्हणलं वाळतंय तोपर्यंत काढावं. आता सगळं काम वगैरे आवरलं, आता ह्याला लक्ष द्यायचं आपल्याला, दुसरं काही नाही करायचं, लक्ष द्यायचं आणि मग वाळवून तयार. तर बाय सगळ्यांना.